महाकुंभमेळा कधी, कुठे आणि कसा होणार? महाकुंभमेळा हा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. अयोध्या, मथुरा आणि वाराणसी अशी धर्मक्षेत्रे Uttar Pradesh राज्यात आहेत. आता तब्बल बारा वर्षानंतर सर्वात मोठा धार्मिक मेळा म्हणजेच कुंभमेळावा प्रयागराजच्या भूमीवर होतोय. राजा हर्षवर्धननं इसवी सन पूर्व सहाशे चव्वेचाळीसच्या सुमारास अलाहाबाद येथे कुंभमेळ्याची सुरुवात केली होती असं सांगितलं जातंय. या धार्मिक उत्सवाची मोठी तयारी Uttar Pradesh सरकारकडून करण्यात येते. या मेळ्यासाठी सरकारने काय नियोजन केलंय याचीच माहिती आपण विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेऊया. उत्तर प्रदेशातील प्रयागराज जिल्ह्यात तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळ्यात देश विदेशातून तब्बल त्रेचाळीस कोटी तीर्थयात्री येतील असा अंदाज वर्तवला जातोय. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. तो प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या ठिकाणी आयोजित होत असतो. Uttar Pradesh सरकारने या मेळ्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. मूलभूत सुविधांसाठी साडेपाच हजार कोटींचा निधी देण्यात आलाय, तर तब्बल चार हजार हेक्टर क्षेत्रावर मैदाने तयार होत असल्याची माहिती मिळते. एक लाख सहा हजार तंबू, चारशे किलोमीटरचे तात्पुरते रस्ते आणि तीस पुलांची निर्मिती सुद्धा होणार आहे. कुंभमेळ्यासाठी दोन नवीन सबस्टेशन्स आणि सहासष्ट नवे वीज ट्रान्सफॉर्मर्स उभारण्यात येणार आहेत. पाणी पुरवठ्यासाठी एक हजार दोनशे एकोणपन्नास किलोमीटर पाईपलाईन, दोनशे वॉटर एटीएम आणि पंच्याऐंशी वॉटर बूथ सुरू करणार, तर स्वच्छतेसाठी तात्पुरत्या स्वरूपाचे दीड लाख टॉयलेट उभारणार असल्याची माहिती मिळते. हरित कुंभासाठी तब्बल तीन लाख वृक्षारोपण करण्यात येणार आहे. कुंभमेळ्यादरम्यान तेरा हजार रेल्वे गाड्या धावणार आहेत. सात हजार बस आणि जास्तीच्या बस स्थानकांची उभारणी केली जाणार आहे. ए आय सक्षम कॅमेऱ्यांच्या मदतीने मेळ्यातील पंच्याण्णव टक्के गर्दीवर वॉच राहणार आहे. सातशे चव्वेचाळीस तात्पुरते सी सी टी व्ही, अकराशे सात कायमस्वरूपी सी सी टी व्ही कॅमेरे आणि सातशे वीस पार्किंग कॅमेऱ्यांचीही व्यवस्था केली जाणार आहे. पीक अवर्समध्ये दर मिनिटाला अपडेट मिळण्याची व्यवस्था आहे. तर कुंभमेळ्याच्या मार्केटिंग आणि ब्रँडिंगसाठी कंपन्यांना तीन हजार कोटींचा निधी देण्यात आलाय. इतकंच नव्हे तर या माध्यमातून सहा लाख लोकांना रोजगाराची संधी देखील मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या कुंभमेळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सोशल हँडलवर फॉलो करा आणि पाहत रहा letsupp marathi.